10च कार्यकर्ते आहेत.
ए माग सरा की, ए सरा की राव माग, ए सरा की बा पाहुणे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये एक गाडी पास झाली, 2 गाड्या पास झाल्या आणि 2 गाड्या पळताय. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते बक्कूभाई आणि माणिकरावची गाडी. मागल्यात कोण सरळ आलाय तो बघा, क्वार्टरचा कोण सरळ आलाय तो बघा. सूरज मुळीक आणि आजूभैया तडसा घाटमाता सिंगमची गाडी सुंदर अशी फायनल साठी पाच ठरवली. त्याबद्दल रमेश ड्रायव्हर बत्तीस शिराळकर आपणासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे. आणि समालोचन करण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या फायनलच्या बैलगाडी मालक आणि क्वार्टर फायनलचे बैलगाडी मालक या पुढं.
अँब्युलन्स, अँब्युलन्स खाली आता लवकर गाडी घ्या. अँब्युलन्स, अँब्युलन्स तिकडे येऊ द्या गाडी, फास्ट येऊ द्या गाडी. अँब्युलन्स.